तर nagpurप्रमाणे अमरावती शहरातही रामनवमीचा उत्साह दिसून आला. बुधवारी संध्याकाळी शहरातील मुख्य मार्गावरून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हजारो अमरावतीकर नागरिक सहभागी झाले होते.
श्रीरामनवमी पर्वावर शहरात निघालेल्या विविध शोभायात्रांनी अवघी अंबानगरी राममय झाल्याचं दिसून आलं. विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे श्रीरामनवमी शोभायात्रेत यावर्षी अयोध्यापती प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील भव्य मंदिरातील रामलल्लाच्या आकर्षक मूर्तीची प्रतिकृती विशेष आकर्षण ठरली. विविध आकर्षक आणि सजीव देखावे, ढोल ताशे, डीजेच्या तालावर निघालेल्या या शोभायात्रेत हजारो रामभक्तांनी हजेरी लावून यंदाची रामनवमी अभूतपूर्व उत्साहात साजरी केली. शहरातील विविध भागातून निघालेल्या श्रीरामनवमी शोभायात्रांचाही अंबानगरीचे हृदयस्थळ राजकमल चौकात संगम झाला. यावेळी राजापेठ राजकमल ते जयस्तंभ चौकापर्यंतच्या संपूर्ण मार्गावर सर्वत्र फक्त रामभक्तांचीच गर्दी दिसून आली. विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे काढण्यात आलेल्या शोभायात्रेची सुरुवात बालाजी प्लॉट येथून विधिवत पूजा आरतीनं करण्यात आली. चोख बंदोबस्तात निघालेल्या या शोभायात्रेला बालाजी प्लॉट येथून निघून शहराच्या मुख्य मार्गांवरून मार्गक्रमण करत राजकमल चौक इथं पोहोचली. या ठिकाणी हजारो भक्तांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली.